नमस्कार, Surekha recipe मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची recipe आपण बनवणार आहोत बटाट्याचे कटलेट. ह्या कटलेटसाठी मी इथे शेवयांचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे हे खूप कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहे. चला तर मग बघूया आपण हे कटलेट कसे बनवले ते. तर कटलेट बनवण्यासाठी इथे मी 4 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. हे बटाटे मी मॅशरने इथे बारीक करून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट केलेली ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि कोथिंबीर पण बारीक कापलेली ती पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा मिरची पावडर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि 1 चमचा आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि 4 चमचे आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायची आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचे पीठ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता आपल्याला हे सर्व चांगले हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपण जसे पीठ मळतो तसा पिठासारखा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे मळताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर हे बघा, इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे कटलेट बनवून घ्यायचे आहे. हे बघा, मी या कटलेटला असा शेप दिलेला आहे. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही कटलेटला देऊ शकता. खूप पटकन हे बनवता येतात. आता अशाच प्रकारे मी सर्व कटलेट बनवून घेते. हे बघा, इथे मी सर्व कटलेट बनवून घेतलेले आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचा मैदा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे घट्ट. हे बघा, आपली पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता हे कटलेट आपल्याला या पेस्टमध्ये असे डीप करून घ्यायचे आहे.
इथे मी शेवयांचा चुरा बनवून घेतलेला आहे बारीक. आता हा शेवयांचा चुरा आपल्याला या कटलेटला असा कोटिंग करून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा, तुम्ही शेवयांच्या चुऱ्याऐवजी ब्रेड गम्स पण लावू शकता. मी इथं शेवया घेतलेल्या आहे. या शेवया लावल्यामुळे आपले कटलेट खूप क्रिस्पी आणि टेस्टी होतात. आता अशाच प्रकारे मी सर्व कटलेटला हा चुरा लावून घेते. हे बघा, इथे सर्व कटलेटला मी शेवयांचा चुरा लावून घेतलेला आहे. आता मी गॅसवर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे कटलेट एक एक करत आपल्याला असे हळूवार तेलामध्ये सोडायचे आहे आणि आपल्याला मीडियम फ्लेमवर हे मस्त ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे कटलेट शॅलो फ्राय पण करू शकता. आता 2 मिनटं झालेली आहे. आता हे कटलेट आपण पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडनी पण 2 मिनटं हे असे ब्राऊन रंगावर तळून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपले कटलेट इथं मस्त फ्राय झालेले आहे, मस्त रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत. मैत्रिणींनो, यापूर्वीही मी पोह्यांचे कटलेट ही recipe टाकलेली आहे, ती पण एकदा नक्की बघा. आता हे फ्राय केलेले कटलेट आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि आता अशाच प्रकारे आपण राहिलेले कटलेट पण फ्राय करून घेणार आहोत. तर हे बघा, आपले बटाट्याचे कटलेट इथं तयार झालेले आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये घरच्या साहित्यामध्ये हे आपण बनवलेले आहे. किती क्रिस्पी झालेले आहे ते बघा आणि आतमध्ये पण मस्त हे शिजलेले आहेत. हे बघा, हे कटलेट तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता किंवा नुसते असे खाल्ले तरीही खूप छान लागतात. मैत्रिणींनो, हे कटलेट खायला खूपच छान लागतात. माझ्या मुलांना ही recipe खूप आवडली आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हीही तुमच्या मुलांना एकदा नक्की बनवून द्या आणि तुमचे कटलेट कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आजची ही माझी recipe तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.